jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गौतम पब्लिक स्कूल प्राचार्य नूर शेख यांचे सुपुत्र उदगीर लातूरचे डीवायएसपी सोहेल शेख यांचे नुकतेच गौतम पब्लिक स्कूलमध्ये सायबर गुन्हे या विषयावर प्रबोधनपर व्याख्यान संपन्न झाले. यामध्ये विद्यार्थ्यांना सायबर गुन्हे, गंभीरता, सतर्कता व त्यासंबंधित असलेले महत्त्वपूर्ण कायदे यांबद्दल सखोल माहिती डीवायएसपी सोहेल शेख यांनी गौतमच्या विद्यार्थ्यांना दिले. सायबर गुन्ह्यापासून स्वतःला वाचवावे तसेच सावधान व सतर्क राहण्याचे आवाहन यावेळी शेख यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना दिले. तसेच समस्या निर्माण झाल्यास एकशे बारा वर संपर्क साधावा असे सांगितले. लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय शेवगाव येथे भव्य तालुकास्तरीय वक्तृत्व, निबंध व चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ माजी आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. सहकार महर्षी लोकनेते मारुतीरावजी घुले पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील प्रत्येक शाळेतील विद्यार्थ्यांनी प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर व सर्व शाळेतील मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. पाल्य व पालक प्रचंड संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माननीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मुळा धरणाची एकूण साठवण क्षमता सव्वीस टी एम सी एवढी असून आज घडीला धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार लोअर गाईड व अप्पर गाईड कव्हरनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे आज दुपारी तीन वाजता मुळा धरणातून दोन हजार क्युसेकने नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सोडण्यात आले. आपत्कालीन परिस्थितीमध्ये आवश्यकता भासल्यास मुळा धरणातून नदीपात्रामध्ये टप्प्याटप्प्याने विसर्ग वाढवण्यात येणार असून मुळा नदीकाठच्या गावांनी आवश्यक ती दक्षता घेण्याचे आवाहन मुळा पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी केलं आहे. राज्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहमदनगर जिल्हा ओळखला जातो. गेल्या चाळीस वर्षापासून जिल्हा विभाजनाची मागणी प्रलंबित आहे. पंधरा ऑगस्ट पूर्वी अहमदनगर जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूर जिल्हा मुख्यालय करावं ही मागणी आता जोर धरू लागली आहे. गेल्या काही दिवसापासून श्रीरामपूरकर मागणीसाठी आंदोलन देखील करत आहे. दरम्यान भाजपचे नेते आणि राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी श्रीरामपूर जिल्हा करण्याची जबाबदारी घेतली असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री समोर प्रस्ताव मांडणार असल्याचं जाहीर केलं आहे.
राहुरी तालुक्यातील कोंढवड येथे बिबट्याने एक शेळी ओढून नेऊन तिचा फडशा पाडल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या भागात पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान कोंढवड येथे साहेबराव म्हस्के यांच्या वस्तीवर काल रविवारी अकरा ऑगस्ट रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून एक शेळी ओढून नेऊन तिचा फडशा शेतात पाडला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता परिसरात डाळिंब व फुलाचे चांगले मार्केट आहे, तेव्हा या परिसरातील शेतकऱ्यांचा शेतमाल सुरक्षित राहावा यासाठी राहता बाजार समितीत अत्याधुनिक कोल्ड स्टोरेजसाठी अकरा कोटी रुपये मंजूर करण्यात आल्याची घोषणा पणन अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल्ला सत्तार यांनी केली. त्याचबरोबर आगामी काळात बाजार समितीत शेतकरी भवन बांधण्यासाठी दीड कोटी रुपये मंजूर करण्यात येतील अशा शब्दात श्री सत्तार यांनी शेतकऱ्यांना आश्वस्त केले. राहता बाजार समितीच्या आवारातील विविध विकास कामांचे भूमिपूजन पणन अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. कोपरगाव मतदारसंघात अपेक्षित पर्जन्यमान झाले नाही, त्यामुळे कायमस्वरूपी दुष्काळी असलेल्या वरच्या भागातील काकडी, मल्हारवाडी, डांगेवाडी, मनेगाव, रांजणगाव देशमुख, वेस, सोयेगाव, अंजनापूर, बहादपूर, धोंडेवाडी, जवळके, शहापूर, बहादराबाद तसेच राहता, चितळी, धनगरवाडी, वाकडी या जिरायत गावात पाणी टंचाई जाणवत आहे. त्या पार्श्वभूमीवर या गावासाठी निळवंडे डाव्या कालव्याचे पाणी तातडीने सोडा अशा सूचना देत दोन दिवसात निळवंडे डाव्या कालव्याला पाणी सोडणार असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. शासनाच्या वतीने देशात व संपूर्ण राज्यात नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यानच्या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत असून या अभियानाच्या उपक्रमाअंतर्गत संगमनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर नगर परिषदेच्या विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी हातात तिरंगा ध्वज घेऊन संयुक्त प्रभात फेरी काढण्यात आली. श्रीरामपूर शहरात एम I D C असून त्यातील पन्नास टक्के कंपन्या बंद आहे. उर्वरित बोटावर मोजण्याएवढे चालू कंपन्यात परप्रांतीय काम करतात. तालुक्यातील विद्यमान लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे तरुणांना नोकरीसाठी वणवण करावी लागत असल्याने ते नोकरी धंद्यासाठी मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी धाव घेत असल्याची खंत महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस हेमंत ओगले यांनी केली आहे.
राज्यातील महायुती शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्यांसह महिला व शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या जात आहे असे सांगत खऱ्या अर्थाने हे सरकार लोकहितकारी आहे. मालुंजे व भोजदरीसह संगमनेर तालुक्यात महायुतीच्या माध्यमातून प्रभावीपणे विकासाला चालना मिळाल्याने आता हा तालुकाच दत्तक घ्यावा लागेल अशी मिश्किल टिप्पणी महसूल मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. संगमनेर तालुक्यातील मालुंजे येथे विकास कामांचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. मंत्री विखे पाटील म्हणाले, मालुंजसह परिसरातील गावे विकासापासून दुर्लक्षित होती, मात्र ती माझ्या सानिध्यात आल्यापासून पेयजल योजना, रस्त्यासह विविध विकासाला चालना मिळत आहे. तालुक्यातील भोजापूर पाणी पूजनासह विविध नऊ ठिकाणी कार्यक्रम होत असल्याने आता संगमनेर तालुक्याचं दत्तक घेऊन विकासात्मक घोडदौड करावी लागेल असं मंत्री विखे पाटील यांनी म्हटलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.